काही गाळे काढलेले आहेत त्याच्यातनं पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि ह्याच्यातून हे सगळं चालणार आहे माझी विनंती आहे माझ्या बुलढाणा जिल्ह्यातल्या तमाम सहकाऱ्यांना बुलढाणा शहरातल्या बांधवांना जातीय सलोखा ठेवण्याचं काम शिवशाहू फुले आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून महाराष्ट्र चांद्यापासून बांद्यापर्यंत पुढे निघालेला आहे एकनाथरावांच्या नेतृत्वाखाली आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करतोय आज आल्यानंतर ज्या उत्स्फूर्तपणे माझ्या महिला माझ्या मायमाऊली स्वागत करत होत्या खरोखरीच मनाला समाधान वाटत होतं असा एवढा उत्साह एवढा आनंद त्या चेहऱ्यावर हास्य असं क्वचितच पाहायला मिळतं परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनेक योजना आम्ही आणलेल्या आहेत माझ्या बांधवांच्या वीज वीजमाफीची योजना असेल त्याच्यामध्ये तीन गॅस सिलेंडर मोफत देण्याची वर्षाला योजना असेल त्याच्या संदर्भामध्ये आमची लखपती दिदी करण्याची योजना असेल मुलगी जन्माला आल्यानंतर ती अठरा वर्षाची होईपर्यंत तिला टप्प्याटप्प्यामध्ये एक लाख एक हजार रुपये त्या ठिकाणी देण्याची योजना असेल अशा कितीतरी महत्वाच्या योजना या राज्य सरकारनी आपल्याकरता आणलेल्या आहेत मी आत्ता माझ्या मायमौलींना त्या राखी बांधत होत्या तर रक्षाबंधन होऊन गेले एकोणीस तारखेला परंतु एक प्रेमापोटी आपल्या भावाला आपण राखी बांधावी म्हणून तुम्ही सगळेजण आम्हाला राखी बांधण्याचा प्रयत्न करत होत्या एवढ्या राख्या माझ्या एकनाथरावांच्या देवेंद्रजींच्या हातामध्ये आहे कधी एवढं प्रेम किंवा एवढ्या राख्या आम्हाला आजपर्यंतच्या रक्षाबंधनामध्ये इतके वर्ष झाली कधी आम्हाला घातलेल्या पाहायला मिळालं नाही परंतु तुमचा उत्साह बघितल्यानंतर मी मायमाऊलींना विचारत होतो तुला पैसे मिळाले का तुमच्या अकाउंटला पैसे आले का अनेक जण साठ ते सत्तर टक्के महिला मला सांगत होत्या की दादा आमच्या अकाउंटला पैसे आले आम्हाला पैसे मिळाले हे सगळं करत असताना यावेळेस गरीब वर्गाला पुढं आणण्याच्या करता महायुतीच्या सरकारनी हा प्रयत्न केला त्याच्यामध्ये कुठल्याही जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार केला नाही समाजातल्या सर्व महिलांना त्या कोणत्याही धर्माच्या जातीच्या पंथाच्या असो एकही माझी भगिनी त्याच्यामध्ये वंचित राहता काम नये जिचं उत्पन्न अडीच लाखापर्यंत आहे अशा पद्धतीचा क्रांतिकारी निर्णय घेतला परंतु विरोधक त्यांना हे बघवना ना कोर्टात जात आहेत योजना बंद करा म्हणून सांगायला आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर योजना बंद करू अशा प्रकारची भाषा ही लोक वापरतायत तुम्ही पेपरला वाचताय अरे तुमची द्यायची दानत नाही जे देताय त्यांच्याबद्दल तुम्ही काढून घेण्याची भाषा करताय काही महिला मला म्हणाल्या की दादा आम्ही तीन हजार रुपये आमच्या अकाउंटला आले त्याचं राखी तयार करण्याच्या करता आम्ही साहित्य आणलं दोरा आणि जे काही लागतं ते तीन हजार रुपयात आणि राख्या केल्यानंतर आम्ही त्या राख्या विकल्या तीन हजार रुपयाचं सा वेगवेगळे साहित्य आणून राख्या झाल्यानंतर वीस हजार रुपयाच्या राख्या त्या माझ्या मायबावलीने विकल्या एवढा विश्वास त्या महिलेच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे तिला आम्हाला सबल करायचं आहे तिला आम्हाला सक्षम करायचं आहे तिला समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा हे तर दिलेलंच आहे परंतु आर्थिक बाबतीमध्ये ती कुठं कमी पडू नये अशा प्रकारची भावना हे आपल्या महायुतीच्या सरकारची आहे त्याच्यातून आपण पुढे चाललेलोय जिजाऊ महासाहेबांच्या माहेरच्या मातीत आज हा कार्यक्रम होतोय त्याचा रास्ता अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे गणरायाचं आगमन झालं काल परवा आपण विसर्जन केलं गणराया आला गणपती बाप्पा मोर्या पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणण्याची वेळ आपल्यावर आली सगळं मंगलमय वातावरण आनंद वातावरण उभ्या महाराष्ट्रामध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं शेवटी कायदा सुव्यवस्था चांगली ठेवण्याचा प्रयत्न आम्ही करतो काही झालं तरी माझी मायमाऊली सुरक्षित पण राहिली पाहिजे आणि ती सबल आणि सक्षम पण राहिली पाहिजे विरोधक आमच्यावर टीका करतात अरे तुम्ही मायमाऊलींना ओ द्यायच्या ऐवजी तिला सुरक्षित करा अरे सुरक्षित करण्याचा देखील काम आमचंच आहे आम्ही कुठं म्हणतो नाहीये आणि आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राहतोय त्याच्यामुळं जर यदा कदाचित एखादी विकृत एखादा नराधम चुकल्यानंतर त्याला फाशीची शिक्षा देण्याच्या करता देखील हे सरकार मागं पुढे बघत नाही हा देखील खात्री मी या जाहीर सभेच्या निमित्तानं आपल्याला सगळ्यांना करतो खूप काही आपल्याला करायचंय आपल्या मुलींना आपल्याला शिकवायचं आहे माझ्या बांधवांना तीन वाजपवर पाच वाजपवर साडेसात ऑस्पवर तिथं वीज माफी दिली आज लवकरच परवा मला देवेंद्र फडणवीस साहेब सांगत होते की अजित पवार आपल्याला आता बिल द्यायचं आहे बघा तुम्हाला किती रुपयाचं बिल येत आहे कशा पद्धतीचा निर्णय सरकारने घेतला आहे हे सरकार तुमचं आहे सातत्याने एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून सांगतात हे सरकार तुमचं आहे हे सरकार शेवटच्या माणसाचं आहे त्या माझ्या माय माऊलीच आहे ते माझ्या गरीब माणसाचं आहे समाजातल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याची भूमिका या सरकारची आहे आणि म्हणूनच हे जे काही आपण मुख्यमंत्री माझी लाडकी योजना दिलेली आहे बघता बघता दिवाळी येईल काळजी करू नका या योजना आपल्याला सातत्याने पुढे चालू ठेवायच्या ते तुमच्या हातात आहे तुम्ही म्हणाल कसा उद्याच्याला विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबरला होतील जर या योजना चालू ठेवायच्या असतील तर माझ्या माय माऊलींनी माझ्या बांधवांनी त्याच्यामध्ये धनुष्यबाण कमळ आणि घड्या ह्या कुणा जिथं असतील त्याचं बटन दाबा ह्या योजना पुढे पाच वर्ष चालू राहतील हा शब्द मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने देतो मी शब्दाचा पक्का आहे हा अजित पवारचा वाद आहे मी खोट बोलणार नाही या कार्यक्रमाला येताना मला, मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं पुढचं आपल्याला त्या ठिकाणी पैसे द्यायचे आहेत काल मी चार हजार सहाशे कोटीच्या चेकवर सही करून आलोय सातत्याने दर महिन्याला तुम्हाला हे पैसे मिळणार आहे उद्या चालत भाऊबीजेला पण ते पैसे मिळणार आहेत तुम्ही काळजी करू नका तुम्ही विरोधकांच्या भूल थाप्याला बळी पडू नका लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं त्यांनी चुकीचं सांगितलं संविधान बदलणार आरक्षण काढणार सवलती काढणार समान नागरी कायदा आणणार सगळं खोट होत परंतु काहींनी विश्वास ठेवला आणि त्याची जबरदस्त किंमत आम्हाला मोजावी लागली तो तुमचा अधिकार आहे मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही पण आता कोण म्हणतं आरक्षणाच्या बद्दल कशा पद्धतीची वक्तव्य आली कोणत्या पक्षाच्या नेतृत्वाने केली याचा विचार करा तुम्ही समंज घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या गरीब वर्गाला आदिवासी आणि माझ्या मागासवर्गीय समाजाला इतरांच्या बरोबर करता आरक्षण दिलं आणि ते आरक्षण काढून घेण्याची भाषा तुम्ही करता ही महाराष्ट्रामधली पद्धत आहे देशाची पद्धत आहे एक गोष्ट मात्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं सांगेन प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे विचार मांडण्याचा अधिकार आहे ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे पण कुठल्याही सत्ताधारी असो विरोधी असो किंवा आणखी कुठे असो वाचाळ वीरांनी थोडंसं आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्यात आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतोय कुठेही वाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना महायुतीच्या सरकारला घटक पक्षांना अडचणीत आणू नये ठीक आहे राग येतो आम्हालाही येतो परंतु राग व्यक्त करण्याच्या काही मर्यादा असतात त्याच्या संदर्भात भाषा कुठली वापरली जाते सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे ते यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे त्या विचाराने आपण पुढे चाललेलो आहे यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आपल्याला कधी सोडता येणार नाही आणि त्या पद्धतीनं ठीक आहे भाषा कशी असली पाहिजे उद्याच्याला कुणी आपल्यावर टीकाई करता कामा नये अनेक प्रकारचे शब्द प्रयोग वापरता येतात अनेक प्रकारचे भाषा त्या ठिकाणी बोलता येते आणि त्याच्यामुळं महायुतीचं सरकार त्या विचाराचंच आहे जर कोणी एखाद दुसरं बोलून गेलं तर ते महायुतीच्या सरकारचा त्या गोष्टीला सपोर्ट आहे असं समजण्याचं कारण नाही हे देखील मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं या परिसरामध्ये सांगू इच्छितो थोर समाजसेविका ताराबाई शिंदे यांची पण भूमी आहे त्यांना पण मी अभिवादन करतो आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी वन नेशन वन इलेक्शन हे त्या ठिकाणी बिल आणण्याचं काम चालवलेलं आहे अनेक गोष्टी होत आहेत माझ्या काही महिला मला म्हणाल्या भगिनी म्हणाल्या माझ्या मायमऊली म्हणाल्या अजून आम्हाला पैसे मिळाले नाही काळजी करू नका पहिला हप्ता पुण्याला कार्यक्रम झाला दुसऱ्याचा मला वाटतं नागपूरला कार्यक्रम झाला तिसरा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या संमतीनं सम्... नाशिक किंवा संभाजीनगरला ना होईल अशा पद्धतीनं हा सगळा कार्यक्रम आपण राबवतोय मी आपल्याला सगळ्यांना ग्वाही देतो अनेक महिलांनी मला इथं येत असताना वेगवेगळ्या अडी अडचणी सांगितल्या मी आपल्याला पुन्हा सांगतो ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुतीचं सरकार बंद करणार नाही हा चुनावी जुमला नाही हा तुम्हाला कायम मदत करणारी भूमिका आहे उलट राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुढे याच्यामध्ये वाढच होईल परंतु कमी होणार नाही अशा पद्धतीने जाहीर केलेला आहे या योजनेमुळं माझ्या ग्रामीण भागाच्या आणि शहरी भागाच्या अर्थव्यवस्थेला किंवा अर्थचक्राला गती मिळणार आहे याही या गोष्टीचा आपण विसर पडून देऊ नका आणि वृद्धांच्या करता इतर घटकांच्या करता सगळ्याच वयोगटातल्या लोकांच्या करता आपण अनेक योजना आणल्या दुधाला पाच रुपये आपण अनुदान त्या बाबतीमध्ये देतोय त्याच्या संदर्भामध्ये खूप काही सरकार आपल्या जनतेच्या करता करत आहे बुलढाणा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मध्ये अडचणीत आली मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही ठरवलं की त्यांना गॅरंटी द्यायची तीनशे कोटी रुपयाची गॅरंटी महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेला दिली त्याच्यातनं महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेने बुलडाणा जिल्हा बँकेला पैसे दिले आज बुलडाणा जिल्हा बँक सुरू झालेली आहे हे या सरकारचं काम आहे गरिबांना माझ्या शेतकऱ्यांना कमी व्याजामध्ये पीक कर्ज मिळालं पाहिजे सावकाराच्या दारामध्ये त्याला जायला लागू नये त्यालाही त्याचा शेतीवाडी नीट करता आली पाहिजे आताही अमित शहा साहेबांना कांद्याची निर्यात बंदी उठवा कांद्याची निर्यात बंदी महायुतीच्या सरकारने सांगितल्यानंतर उठवली सोयाबीनला दर जास्त वाढून द्या ते म्हणले मी लक्ष देतोय कापसाला दर वाढून द्या वेगवेगळी पिकं माझा शेतकरी बहादर शेतकरी जे घेतो त्याला योग्य पद्धतीचा मोबदला मिळाला पाहिजे हे काम महायुतीचं सरकार करू शकतं तुम्ही म्हणाल असं कसं केंद्राच्या सरकारच्या हातामध्ये ह्या बऱ्याचशा गोष्टी असतात केंद्रामध्ये तिसऱ्यांदा पाच वर्षाच्या करता सरकार मोदी साहेबांचा आलेलं आहे